नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पावसाळ्यातील पीक म्हणजे खरीप पीक. आता काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होत आहे. या संदर्भात खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना तालुका कृषी अधिकारीकडून मार्गदर्शन केले, तसेच कृषी केंद्राच्या दुकानदारांना काही सूचना सुद्धा दिल्या. कृषी केंद्रांना सुद्धा केले आवाहन. बघा आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे यांनी कृषी अधिकारी सोबत थेट साधला संवाद. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
हंगामामध्ये अ, शेतकऱ्यांना का तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
अ, येत्या खरीप हंगामात हंगामामध्ये तुम्ही बियाणं जे घरगुती बियाणं वापरता सोयाबीनचं, त्याची उगवण क्षमता चाचणी केली पाहिजे. तसंच जे बियाणं तुम्ही कृषी सेवा केंद्रातून घेऊन येता त्याचंसुद्धा तुम्ही उगवण क्षमता चाचणी केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे बियाणं किती टक म्हणजे दुबार पेरणीच्या संकटाला किंवा तुमच्या ब- बियाणांची नुकसान होत नाही आणि शेतकऱ्यांना दु नुकसान होत आर्थिक नुकसान होत नाही. तसेच बीज प्रक्रिया केल्यामुळं जे काही अ, जमिनीतून होणारे रोग आहेत किंवा काय त्यापासून पण अ, शेतकऱ्यांचं नुकसान होत नाही आणि आपल्याला उगवण चांगली होते आणि पुढे जाऊन अ, त्यांची वाढ पण चांगली होते पिकांची. तसेच मी अजून एक आवाहन करेन अ, शेतकऱ्यांना की आपण जे अ, बियाणं किंवा खतं घेत आहात ते अ, योग्य बिल आणि पक्कं बिल अ, आपल्या आस्थापनेकडून त्या कृषी सेवा केंद्रातून घ्यावं आणि म- तसेच खरेदी करतानाही काळजी घ्यावी, जेणेकरून तुम्हाला त्याचं नुकसान होणार नाही. तसंच जे काही एस टी बेटी कापसाचं बियाणं आहे ते अवैध बियाणं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी त्याची खरेदी करू नये आणि जर असं कुठं खरेदी होत असेल तर त्याची कल्पना तालुका कृषी अधिकारी तसेच पंचायत समिती कृषी अधिकारी यांना देण्यात यावी. धन्यवाद.
नेहमी शेतकरी मॅडम तक्रार राहते का जिथं आम्ही उधारी माल घेतो बा, खत बियाणं राहते आणि त्यावेळेस त्या दुकानात जर माल नसला तर दुसऱ्या दुकानात जर गेला तो नगदी पैशानं घेत असला तरी खत तर तो माल असल्यावरही तो देऊ शकत नाही. याच्याबद्दल तुमचं काय?
अ, सध्या आम्ही कृषी सेवा केंद्रांची डीलरची मीटिंग आयोजित केली होती तालुका स्तरावर. त्यामध्ये त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत की कुठेही खत पुरवठा कमी करण्यात येऊ नये किंवा असं शेतकऱ्यांचं नुकसान करू नये किंवा शेतकऱ्यांना अ, हे शेतकरी एक सामान्य आहे, त्यांच्याकडे पैशाचं हे असतं, तर तुम्ही त्याच्याबद्दल काळजी घ्यावी आणि आम असं कुठं असेल कोणी कृषी सेवा केंद्र करत असतील तर आम्हाला त्याची तक्रार करण्यात यावी शेतकऱ्यांनी.
आणि मॅडम जे सोयाबीनवर जे तणनाशकचे औषध असते, आता मागच्या वर्षी त प्रकार घडले आहे पण शेतकऱ्याला ते काहीतरी ॲडजस्टमेंट करून ते हे केलं आहे, तर ब- बोगस ते औषध देण्यात आलं होतं आणि सोयाबीन वाढले होते, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया? कृषी
अ, तर मग अशा वेळी शेतकऱ्यांनी आमच्याकडे जर तक्रार दाखल केली तर आम्ही लगेच त्यावर तालुकास्तरीय कमिटी स्थापन करून अध्यक्ष त्याचे उपविभागीय कृषी अधिकारी असतात, तर त्यांच्यामधून आपण समिती स्थापन करतो आणि त्याचा अहवाल सादर केला जातो व पुढील कारवाई होते. तर शेतकऱ्यांना मी विनंती करेन की त्यांनी तालुका कृषी अधिकारी तिवसा यांना अ, तो तक्रार अर्ज दाखल करावा किंवा पंचायत समिती कृषी अधिकारी यांना सुद्धा तो दाखल केला तरी चालेल.